श्री स्वामी समर्थ. आज एका श्रीधर नावाच्या ब्राह्मणाची गोष्ट सांगणार आहे. श्रीधर नावाचा एक ब्राह्मण कर्नाटकमध्ये राहत होता. तो पोटदुखीच्या आजाराने अगदी बेजार झाला होता. त्याने अनेक वैद्यांची औषधे घेतली, पण फरक काही पडत नव्हता. म्हणून तो गाणगापूरला गेला. तेथे जाऊन त्याने काही दिवस श्री दत्तगुरूंच्या पादुकांची पूजा केली. एक दिवस त्याला पोटदुखीचा खूप त्रास होऊ लागला. तेव्हा त्याला पहाटे श्री दत्त महाराजांनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि सांगितले की श्रीपुरीच्या झाडांच्या पानाचा रस काढून त्यामध्ये सुंठ आणि सैंधव घालून या मिश्रणाचे तीन दिवस भक्षण कर, त्याने पोटदुखी थांबेल. त्यानंतर सकाळी त्याला जाग आली तेव्हा श्रीपुरीचे झाड तो शोधू लागला, पण श्रीपुरी कुठल्या झाडाला म्हणतात हे काही त्याला ठाऊक नव्हते. गावकऱ्यांना विचारले असता त्यांनाही हे ठाऊक नव्हते. त्या रात्री त्याला पुन्हा स्वप्नातून दृष्टांत झाला. तेव्हा दत्तगुरूंनी स्वप्नातला दृष्टांत सांगितला की अक्कलकोटला जा, तेथे श्री स्वामी समर्थ आहे, ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवतील. त्यानंतर श्रीधर ब्राह्मण सकाळी उठल्यावर तो अक्कलकोटला जायला निघाला. तो दोन दिवसांनी अक्कलकोटला पोहोचला. तेव्हा श्री स्वामी विहिरीजवळच्या कट्ट्यावर बसले होते. त्याला बघून स्वामी चटकन बोलले, या, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. तेव्हा त्याने स्वामींना वंदन केले. तेव्हा लगेच स्वामी त्याला बोलले, अरे लिंबाच्या झाडाला श्रीपुरीचे झाड म्हणतात. अक्कलकोटात श्रीपुरीची खूप झाडे आहे. त्याचा पाला घेऊन रस काढ आणि त्यात सुंठ आणि सैंधव घाल. ते मिश्रण तीन दिवस घे. तीन दिवसांनी तुला पूर्ण बरे वाटेल. त्याने ते औषध घेतल्यावर त्याची पोटदुखीची व्याधी पूर्णपणे बरी झाली. आपल्या गावाला जाऊन त्याने श्री स्वामींची लीला सर्वांना सांगितली. तेव्हापासून तो स्वामींचा परमभक्त झाला. अशा प्रकारे स्वामींनी त्याला व्याधीतून बरे केले. त्यालाच नाही तर हजारो भक्तांना स्वामींनी अनेक व्याधीतून बरे केलेले आहे आणि केले होते आणि करत आहे. म्हणूनच स्वामी सर्वांना बोलतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेमुळे कालच माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे हे शक्य झालं. तुम्हाला माझ्या कथा किंवा माझे जे विचार आहे ते आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच प्रेम मला देत राहा. धन्यवाद.